ब्रेकनंतर पाहूया Akola जिल्ह्यातले पानमळे नामशेष होण्याच्या मार्गावरती आहेत. राज्यभरात मागणी असलेलं कपुरी पान हे काही काळानंतर रंगणार नसल्याची स्थिती आहे. पानमळ्यांचा पीक विम्यात समावेश नसल्यानं उत्पादकांच्या अडचणी वाढल्यात.
Akola जिल्ह्यातल्या पानमळ्यांमधून विक्रमी उत्पादन घेतलं जायचं. इथल्या पट्टी आणि कपुरी पानांना राज्यभरातून मागणी असायची. Akola आणि तेल्हारा तालुक्यातून दररोज एसटीनं पानांच्या पेट्या राज्यभरात विक्रीसाठी पाठवल्या जायच्या. मात्र आता पानमळेच नामशेष होत चालली आहेत. पानवेलीवर बुरशीजन्य रोग, कीड यासह अन्य रोगांचा प्रादुर्भाव झाल्यानं पानवेलीची वाढ खुंटली आहे. हिरवीगार पानं तयार होण्याअगोदरच ती रोगांमुळे पिवळी पडून गळू लागली आहेत आणि त्यामुळे यावर्षी पानवेलीवर केलेल्या खर्चाएवढंही उत्पादन पदरी पडणार नसल्याची भीती व्यक्त केली जाते आहे.
20 गुंठ्यामध्ये माझं कमीत कमी 1 ते 1.5 लाख रुपये माझं खर्च लागला याला. 2-2.5 लाख रुपये उत्पन्न येत होतं. कारण माझं हे पानतांडं हे म्हणजे पानं मी भुसावळ, अकोट, माझे चिल्लर बाजार होते तेल्हारा, माळेगाव इकडे नेत होतो. पण माझं आज याच्यामध्ये कसं की इतकं मोठं नुकसान झालं.
पानाचे शौकीन प्रत्येक शहरात पाहायला मिळतात. मात्र आता पानमळेच नामशेष होऊ लागल्यानं खवय्यांची जिभेची चव आणि रंगाचा बेरंग होण्याची भीती निर्माण झाली आहे. कुंदन जाधव, News18 Lokmat, Akola.
यानंतर बघूया पपईची शेती यशस्वीपणे करून अमरावतीतल्या शेतकऱ्यांना लाखोंचा नफा मिळवला. युवराज राऊत यांनी पारंपरिक शेतीला फाटा देऊन 34 लाखांचा नफा मिळवलाय.
ही बहरलेली पपईची बाग 7 एकरवर पसरलेली आहे. एका पपईच्या झाडाला तब्बल 70 ते 80 फळं लागली आहेत. प्रत्येक पपई ही 1 ते 1.5 किलो वजनाची आहे. सर्व शेतात याच प्रकारची पपई पाहायला मिळते. 18 मार्च रोजी युवराज राऊत यांनी ग्रीनबेरी या पपईची लागवड केली. नांगरणी करून शेणखत टाकून जमीन तयार केली. 5 बाय 8 अंतरावर बेड पद्धतीने 5000 पपईंची लागवड केली. ठिबक सिंचनाचा वापर करून खतं आणि पाण्याचं नियोजन करण्यात आलं. यासाठी एकूण 6 लाखांचा खर्च करण्यात आला. हा सगळा खर्च वजा जाऊन राऊत यांना 34 लाखांचा निव्वळ नफा मिळणार आहे. युवराज राऊत हे नागपूरचे रहिवाशी आहेत. त्यांनी अमरावती जिल्ह्यातल्या काशीखेडमध्ये जमीन विकत घेतली. नागपूर ते अमरावती दररोज अपडाऊन करून त्यांनी ही शेती यशस्वी केली आहे.
ही जी व्हेरायटी आहे हिचा साईज 1 किलो ते 1.5 किलोचा आहे आणि हिला तैवानपेक्षा डबल भावानी मार्केटमध्ये किंमत आहे. आणि एक छोटी जो बी फॅमिली असते तिला 1 ते 1.5 किलोचा पीस पाहिजे. हिच्यामध्ये जे शुगरचं प्रमाण आहे हे 16% आहे, तैवानमध्ये 60% आहे. त्याच्यामुळे लोकांची मागणी ग्रीनबेरीकडे जास्त आहे.
युवराज राऊत यांची शेती संपूर्णपणे ऑटोमायझेशन प्रणालीवर कार्यरत आहे. शेतीला लागणारं पाणी, खतं ते आपल्या मोबाईलवरून ऑपरेट करतात. सर्व शेतावर सीसीटीव्हीद्वारे देखरेख ठेवली जाते. ठिबक सिंचनासाठी राऊत यांना सरकारकडून अनुदान मिळालंय.
कृषी विभागाच्या वतीने आपल्या इथून पंतप्रधान सूक्ष्म सिंचन योजना PMKSY अंतर्गत आता 75% आणि 80% असं जे शेतकरी 2 हेक्टरच्या वर आहेत त्यांना 75% अनुदान आणि जे शेतकरी 2 हेक्टरच्या आत आहेत त्यांना 80% अनुदान सन 2019-20 पासून देण्यात येते.
शेती बेभरवशाची म्हटली जाते. अनेकदा निसर्गाची अवकृपाही होते, मात्र योग्य नियोजन केलं तर शेती नफ्याचीही होते हे राऊत यांनी दाखवून दिलंय. संजय शेंडे, News18 Lokmat, Amravati.
यानंतर वेळ झाली का ब्रेकची, ब्रेक घेऊयात. पहा फक्त News18 Lokmat. ब्रेकनंतर बातमी आहे नांदेडमधनं. नांदेडमध्ये सोयाबीनच्या पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. परतीच्या पावसाने धुमाकूळ घातल्याने हजारो हेक्टरवरील काढणीला आलेलं सोयाबीन वाया गेलंय. थोडंफार हाताला आलेलं सोयाबीन सध्या शेतकरी बाजारात विक्रीसाठी आणतायत आणि त्यात या पावसामुळे सोयाबीन काळं पडलंय. या दर्जाहीन सोयाबीनला कवडीमोल भाव मिळत असल्याने शेतकरी मोठ्या आर्थिक अडचणीत सापडलाय.
अपेक्षा आम्हाला बॅगला 8-9चा उतार येत होता पहिले. सोयाबीन नंबर 1 होतं. आता काळं भोर पडल्यावर 2-3 क्विंटल व्हायला पाण्यानं भिजून सतत पाण्यामध्ये राहिलं. आता काय करावं काय नाही, शेतकऱ्याच्या मोरी फार प्रश्न मोठा आलेला आहे.
आता काय हे तो अगोदर पाण्याच्या अगोदर 2 बॅगा केलत्या, 7 बॅगा तर अगोदर नंतर झाल्या पाण्याच्या. अपेक्षा का 4000ची होती क्विंटल याची, नंबर 1 सोयाबीन होते अगोदर पाण्याच्या, चक खराब झाले.
खराब झाल्यामुळे भाव
भाव आता 1700 1800 2000च्या मधातच घ्यायले तर आडतीवाले सगळे.
तर व्यापारी कोणी 1000 मागते, कोणी 800 मागते, कोणी 1200 मागते, कोणी 800 मागाले, कोणी 1000 मागाले. आता काय 2-3 बॅगा पेरले होते सोयाबीन, पाणी पडलं आणि नुकसान तर शेतकऱ्याची भरपूर झाली. काळं जर सोयाबीन पडल्याच्या नंतर व्यापारी सुद्धा घ्यायला राजी नाही.
पुण्यामध्ये आज अखिल भारतीय किसान सभेच्या वतीनं कृषी आयुक्तालयावर धडक मोर्चा काढण्यात आला. तुटपुंज्या शासकीय मदतीचा निषेध करण्यासाठी राज्यपालांनी 80 रुपयांचं पाकिटही परत केलेलं आहे, त्यांना परत करण्यात आलं. डॉक्टर अजित नवले यांच्या नेतृत्वात हा धडक मोर्चा काढण्यात आला होता. राज्यपालांनी घोषित केलेल्या मदतीनुसार शेतकऱ्यांना प्रतिगुंठा अवघे 80 रुपये मदत मिळते आणि ही शेतकऱ्यांची क्रूर चेष्टा असल्याचं अजित नवलेंनी म्हटलंय.
शेतकऱ्यांना सरकारने गुंठ्याला 80 रुपयाची मदत जाहीर केलेली आहे. शेतकरी बापाची चेष्टा आहे, त्याच्या जखमेवर मीठ चोळण्याचा हा प्रकार आहे. आजची आकडेवारी अशी आहे की मागच्या एका महिन्यात एकट्या विदर्भ मराठवाड्यामध्ये 68 शेतकरी बापांनी आत्महत्या केल्या. शेतकरी बापाच्या मैताला हा सरकारने 80 रुपयाचा आहेर केला आहे असं आमचं म्हणणं आहे. आणि म्हणून आज बीड आणि महाराष्ट्रातील उर्वरित भागातून शेतकरी पुण्यामध्ये जमलेत.
यानंतर या बुलेटिनमध्ये इथेच थांबणार आहोत. पहा फक्त News18 Lokmat.